पाच पाच लोक पीएचडी करायला लागलेत एका फॅमिलीतले, पाच पाच लोक पीएचडी करायला लागलेत, पाच पाच लोक पीएचडी करायला लागलेत.
शरद पवार, अजित पवार, सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार, युगेंद्र पवार, पार्थ पवार एकाच घरातल्या राजकारण्यांची ही नावं आहे. नुकतंच अजित पवारांनी विधान भवनामध्ये एक स्टेटमेंट दिले, ज्यामध्ये अजित पवार म्हणतात की एकाच घरातील पाच सदस्य पीएचडी करतात केवळ बेचाळीस हजारांसाठी. मला प्रश्न पडलाय की एका घरातील पाच विद्यार्थी पीएचडी करतात, रिसर्च करतात आणि आपल्या समोर एक मोठा रिसर्च ठेवून जगाला एक नवी दिशा देण्याचा प्रयत्न करतात, अशा विद्यार्थ्यांबद्दल अजित पवारांना एवढा राग का आहे? कारण अजित पवारांचं हे स्टेटमेंट, अशा प्रकारची वक्तव्य येणं हे काय नवीन नाहीये. ह्याच्या अगोदर पण अजित पवारांनी सतेज पाटील यांच्या प्रश्नावर उत्तर देताना म्हटलं होतं,
मागच्या नाही, पीएचडी घेतील ना सर.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय पीएचडी करून काय दिवा काय लाव?
असं कसं म्हणताय दादा? पीएचडी दादा, पीएचडीची संख्या.
हे वक्तव्य आहे दोन हजार तेवीसचं. या वक्तव्यानंतर अजित पवारांनी पीएचडी धारक विद्यार्थ्यांची माफी देखील मागितली होती. एकदा माफी मागितल्यानंतर वेळोवेळी अजित पवारांना पीएचडी धारक विद्यार्थ्यांवर का बोलावं वाटतं? एकाच कुटुंबातील पाच विद्यार्थी पीएचडी करतात आणि ते बेचाळीस हजारांसाठी पीएचडी करतात असं म्हणणं कितपत योग्य आहे?
बार्टी, बार्टी, Mahajyoti, Sarathi, अमृत ह्या वेगवेगळ्या संस्था वेगवेगळ्या घटकातल्या मुलांना मुलींना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून मदत करायला काढलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये थोडासा ओझरता उल्लेख आमचे संजय शिरसाट साहेबांनी मंत्री महोदयांनी उत्तर देताना केला. तुम्हाला काही विषय अध्यक्ष महोदय दाखवतो, असे काही विषय निवडले गेलेले आहेत. कुठल्या मुलांना द्यायचं, काही काही ठिकाणी एकाच परिवारातले एकाच परिवारातले बेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये मिळतात म्हटल्यानंतर पाच पाच लोक पीएचडी करायला लागलेत एका फॅमिलीतले.
बार्टी, सारथी, महाज्योती या संस्थांकडून ज्या विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळते हे विद्यार्थी कोण असतात? हे विद्यार्थी अतिशय मागास भागातील अतिशय गरीब परिस्थितीतून शिक्षण पूर्ण करणारे विद्यार्थी असतात, ज्यांना फेलोशिपची गरज असते. परंतु वारंवार याच विद्यार्थ्यांवर का बोललं जातं? शरद पवारांच्या किंवा अजित पवारांच्या घरातील सात सात लोक हे राजकारणामध्ये राजकारण करतात, परंतु यांना एकाच घरातील पाच पीएचडी धारक विद्यार्थी चालत नाही. वर्षानुवर्षे चालत आलेलं परिवारवाद चालतो, परंतु पाच विद्यार्थ्यांनी पीएचडी करणं चालत नाही. वर्षानुवर्षे चालत आलेला राजकारणातील परिवारवाद चालतो, परंतु ह्यांना एकाच कुटुंबातील गरीब कुटुंबातील पाच सदस्यांनी पीएचडी पूर्ण करणे चुकीचे वाटते. काही दिवसापूर्वीच आर्थिक निकषावर आरक्षण असलं पाहिजे असं सुप्रियाताई सुळे यांनी म्हटलं होतं. आता चक्क अजित पवारांनी जे पाच विद्यार्थ्यांचं उदाहरण देऊन विधान भवनामध्ये प्रश्न उपस्थित केले आहेत ते साफ चुकीचे वाटतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अजित पवार यांच्या स्टेटमेंट बद्दल तुम्हाला काय वाटतं हेही कळवा. जय भीम.